गेले महिना झाला आमचा चर्चा चालू होती कुठल्या गुरुवारी अन्नदान करायचं काय, पण इथलं आपल्या गुरुवार ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना माहिती आहे जातातच. मला वाटतं वाढदिवस केव्हा झाला का हां, त्यांचा आग्रह होता वाढदिवसाच्या वेळेस गुरुवारच्या त्यावेळेस जो काही येईल तो करण्याची इच्छा आहे, पण ऑलरेडी आधीच आपल्या तारखा बुक झाल्यामुळे तो त्यांना काही मिळालेला नाही आहे. गवते कुटुंबीय आपल्या मागच्या बाजूलाच कबीरबागेच्या जवळ राहतात, फार वर्षापासून राहतात. गवते कुटुंबियाचं म्हणजे श्री गणेश गवतेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना बऱ्याच महिन्यापासून वर्षापासून जरा थोडं शारीरिक प्रॉब्लेम आहेत, पण एक काळ असा होता की त्यांना अजिबात चालताही येत नव्हतं, पण सतत इथे येऊन येऊन आता swami कृपेमुळे आता आम्ही बघतो ते घरापासून स्वतः इथे चालत चालत येतात. ही सगळे स्वामींची आणि दादांचीच कृपा आहे. त्यांचा दुसरा एक असा विषय होता, मधल्या काळात त्यांना जरा आर्थिक संकटे खूप आली, त्यांची अन्नदान करायची इच्छा होती त्या काळात, पण काही होऊ शकत नव्हतं. पण आता swami कृपेमुळे म्हणा किंवा दादांच्या आशीर्वादाने म्हणा, आत्ताच्या लेटेस्ट त्यांच्या सगळं आता जरा आर्थिक घडी बसत आलेली आहे आणि मग नंतरच त्यांनी हा निर्णय घेतला की आज आपण अन्नदान करू. तर अशा गवते कुटुंबियांचा मी दादांना विनंती करतो की त्यांनी यथोचित सत्कार करावा. आज आजचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे कसं असतं, दर गुरुवारी आपण आपल्या केटरर्सकडनं बनवून घेतो प्रसाद, पण आजचा जो काही प्रसाद आहे तो सगळा गवते कुटुंबियांनी स्वतः घरनं बनवून आणलेला आहे. श्री स्वामी समर्थ. मी दादांना विनंती करतो गवते कुटुंबियाचा त्यांनी सत्कार करावा. तू ये पुढे ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या परिवारातले एक ज्येष्ठ सेवेकरी श्री बोडस काका काही बोलू इच्छितात, अनुभव सांगू इच्छितात. मी त्यांना विनंती करतो व्यासपीठाजवळ यावं.
श्री स्वामी समर्थ. आजचा ताजा अनुभव आहे. माझा मुलगा माझा मुलगा यांना त्याला ॲडमिट केलं आहे तो जोशी हॉस्पिटलला, आणि त्याला एकदम छातीत दुखायला लागलं म्हणून त्याला ॲडमिट केलं होतं. मग आमच्या मिसेस जानकी पोळस यांनी दादांना विचारलं. मग दादांनी तिला एक मंत्र दिला, 33 वेळा त्याचा जप करायला सांगितला. आणि सकाळी नुपूरनी पण अंगारा घेऊन गेली दादांकडनं आणि तो त्याला लावला आणि त्याची एन्जिओग्राफी केली आणि त्या एन्जिओग्राफीमध्ये काहीही निघालं नाही आणि तो सुखरूप आहे. फक्त काहीतरी एक तिडा पडला आहे नळीला, त्याच्यामुळे त्याला त्रास होतो, मार लागला आहे आणि त्यामुळे ते रक्त ब्रेक होत होतो, नळी ब्रेक झालेली आहे, तेवढाच आहे. त्यामुळे आता तो व्यवस्थित होऊ शकेल. 2 दिवसांनी त्याला घरीही सोडतील. आणि दादांच्या कृपेमुळे सगळं, स्वामींच्या कृपेमुळे सगळं झालं. जय श्री स्वामी समर्थ.
आपणास यापूर्वी बऱ्याचदा सांगून झालेलं आहे की या मठामध्ये जे काही कार्य चालतं, श्री दादा सकाळ संध्याकाळ असतात, आलेल्या लोकांचं शंका समाधान करतात, त्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत त्याच्याबद्दल मार्गदर्शन करतात. त्याच्या अनुषंगाने बऱ्याच जणांना आम्हाला फीडबॅक मिळतो की आमचे जे काही प्रश्न होते, शंका होत्या, त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आलेली आहे. मागच्या आठवड्यात आम्ही नुकतंच कोकणामध्ये आपला जो मठ आहे राणेची वाडी येथे जाऊन आलो होतो. तिथे मोठा कार्यक्रम झाला. जवळपास दादा दुपारी 2 वाजता शंका समाधानाचा कार्यक्रम सुरू झाला आपला, ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत म्हणजे सलग 6 तास आपले दादा मार्गदर्शन करत होते. जवळजवळ एक 90च्या आसपास लोक आलेले होते. तर आता आम्हाला येऊन एक आठवडा होतो इथे, लगेच तिकडून फीडबॅक मिळायला सुरुवात झाली. त्या मागच्या आठवड्यात जे काही प्रश्न विचारले गेले त्यातल्या एका भक्ताचा फोन आला की त्याचे जे काही घरगुती प्रॉपर्टी संदर्भातले जे काही विषय होते ते लगेच त्याचा फीडबॅक आहे त्याला मिळायला लागला, पॉझिटिव्हिटी यायला लागली. सांगायचं तात्पर्य काय की दादा जे काही मार्गदर्शन करतात त्याच्यामध्ये दादा नेहमी सांगतात की लगेच गुण येईल असं नाही, थोडा धीर धरा, संयम ठेवा, श्रद्धा ठेवा. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव पूर्वीचे सगळे संत मंडळी होऊन गेली, त्यांनीसुद्धा आज त्यांचे जे काही आहे अभंग म्हणा वगैरे, त्यांनी जे काही नामावर जे काही काव्य केलं होतं म्हणूयात किंवा अभंग म्हणूयात, ते आजही टिकून आहे. हे कशामुळे? हे नामामुळे. म्हटलेलंच आहे की अमृताहुनी गोड तुझे नाम, नाम तुझे देवा. म्हणजे नाम इथं आपण काय करतो, नामस्मरण, अन्नदान, दादा नेहमी सांगतात या दोन गोष्टींना प्राधान्य द्यायचं. त्यामुळे मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की इथे जे काही आहे मठामध्ये, त्याचा प्रत्येकाने अनुभव घ्यावा. इथे दैनंदिन ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालतात त्याच्यामध्ये सगळ्यांनी हे करावं. मला सांगायला अजून आवडेल की जे काय आपलं इथलं काही कार्य आहे, आता आपल्या मंडळाचा व्याप वाढत चाललेला आहे, मागे आपल्याला सांगून झालेलं आहे. कोकणामध्ये जास्तीत जास्त आपल्या केंद्र आहेत, त्यातले काही केंद्र थोडीशी जरा हे झालेले आहेत, त्याला पुन्हा आपण म्हणतो जसं पुनर्जीवित करणं, तर दादाच्या मार्गदर्शनाखाली आता त्याचा आपण तो विषय हाती घेतलेला आहे आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे. रोज ॲव्हरेज 5-6 5-6 बाहेरगावाहूनही फोन येतात, शंका समाधान दादा त्यांना प्रत्येकाला फोनद्वारे मार्गदर्शन करतात. मग त्याच्यात पंढरपूर, सोलापूर जिल्हा आहे, कोकण आहे, मुंबई आहे, धाराशिव आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातनं प्रश्न विचारतात. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, आपला जो काही मंदिर आहे त्याचा दर गुरुवारचा प्रबोधनाचा जो काही विषय दादांचा, आपले यूट्यूबचे जे समीर आहेत deoolgatha चॅनलचे, त्यांचाही सहकार्य आहे, त्यांच्या चॅनलद्वारे जास्तीत जास्त प्रचार प्रसार होतो. एकदा समीर यांच्या deoolgatha चॅनलसाठी हे करूयात. सांगायचं तात्पर्य काय, इथे या swami सेवेत का आनंद घ्या, काय कार्य कसं चालतं वगैरे ते पहा. श्री स्वामी समर्थ. मी आता पुढील सूत्र श्री दादांना देतो. आपल्या पंढरपूर शाखेतील सौ रेखा माऊली आज इथं आलेल्या आहेत ह्या कार्यक्रमाला, त्या काही थोडं आपल्या मनोगत व्यक्त करू इच्छितात, मी त्यांच्याकडे माईक देतो.
श्री स्वामी समर्थ. खरं तर आज मला विचारलं होतं जोशी काकांनी, बोलणार आहात का, म्हणलं नाही, पण सकाळी पंढरपुराहून मला एक जणांचा फोन आला, सेवेकरीच आहेत आपले पंढरपूरचे, त्यांचा अनुभव त्यांनी मला सांगितला की आज तुम्ही दादांच्या कानावर घाला. मंदाताई हरदास आणि बालम हरदास दादांना परिचित आहेतच, वयस्कर आहेत दोघंही, आजी हां 85च्या पुढे दोघांची वय आहे. तर त्यांच्या मिस्टरांना डोळ्यांनी अजिबात दिसत नव्हतं, दोन्ही डोळ्यांनी. 2 ते 3 महिने झाले दादांनी त्यांना उपाय त्याच्यावर सांगितला होता, ते करत होते. डॉक्टरनी सांगितलं एका डोळ्याचं ऑपरेशन होईल, दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन होणार नाही. पुण्याला, मुंबईला, नगरला, संगमनेरला सगळीकडे दाखवलं, सोलापुरातही दाखवलं, पंढरपुरात तर काही इतके आमचे डॉक्टर इतके वरिष्ठ अशा ह्याच्यातले नाही आहेत. <laughs> मग त्यांची मुलगी संगमनेरला असते. मग तिने वडिलांना तिकडं नेलं, तिथल्या दवाखान्यात डॉक्टरला दाखवू म्हटली, उपचार घेऊ आपण. 2-3 महिने तिथं राहिले ते. आणि विशेष म्हणजे सांगायचं, त्यांनी पण सांगितलं क्रिटिकल कंडिशन आहे, डोळा जाण्याची शक्यता आहे. पण ते म्हणले मी चॅलेंज घेतो आणि त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन करतो. तत्पूर्वी 3 महिने झाले दादांनी जो उपाय सांगितला आहे ते अजूनही करत होते, ऑपरेशनला जाण्यापूर्वीसुद्धा करत होते. मग ते काय म्हणायचे, दादांनी जो मला उपाय सांगितला आहे तो उपाय करत असताना मला दादांचा चेहरा सारखा डोळ्यापुढे दिसतो. जिथं तुम्ही एक काहीतरी ज्योत लावायला सांगितली होती आणि त्या ज्योती बघायला सांगितलं होतं, दिसत काहीच नव्हतं, पण ते म्हणाले मला दादांचा चेहरा समोर दिसतो ज्योतीजवळ. शेवटी दवाखान्यात त्या मुलींनी नेलं, डॉक्टर म्हणले मी चॅलेंज घेतो, ह्यांचं ऑपरेशन करून दाखवतो. ॲडमिट झाले, टेबलवर आत घेतलं, अर्धा तास झाला, 1 तास झाला, 2 तास झाले, अजूनही बाहेर. 15 मिनिटाचं ऑपरेशन खरं तर असतं, मोतीबिंदूचं काचबिंदूचं असलं तरी. 1.5-2 तास झाले तरीही बाहेर पेशंट आला नाही. त्यामुळं बाहेर जे त्यांचे नातेवाईक, लेक जावई, त्यांची बायको काळजी वाटायला लागली की खरंच काय होतंय. आत्तापर्यंत 4-5 डॉक्टरांनी सांगितलं होणार नाही, क्रिटिकल आहे. 1.5-2 तास झाले अजून हा पेशंट आत आहे, बाहेर येत नाही, मग झालंय काय? 5 मिनिटात डॉक्टर बाहेर आले, ओके, सगळं क्लिअर झालेलं आहे. खरंच दादांची ही पुण्य. दादांच्या त्यांनी मला सांगितलं दादांमुळं हे झालेलं आहे, तुम्ही तिथं आज सांगा. त्यामुळं दादांचं मार्गदर्शन, स्वामींची कृपा आणि त्यांच्या दोघांची पण खूप श्रद्धा आहे दादांच्यावर. जोशी काकांना सतत फोन त्यांचे असतात, काही निरोप असेल किंवा काही एवढंसं काही झालं तरी लगेच दादांना सांगतात. <laughs> पण दादा कधी त्यांना नकार देत नाही, कधीच नाही की सारखं काय तुमचा फोन येतो, सारखं काय तुम्ही विचारता. वयस्कर हे दोघंच असतात, त्यामुळे ही सगळी दादांचा चमत्कार म्हणावा लागेल. खूप छान. आता व्यवस्थित दिसतंय, गॉगल घालून आलेत ते पंढरपुरामध्ये, पंढरपुरात आलेत, व्यवस्थित चालू झाला, आता दिसतंय त्यांना, असा त्यांचा निरोप आहे. तेव्हा दादांचा <laughs> त्यांचा हरदासांचा निरोप मी दादांकडे पोच केला. श्री स्वामी समर्थ.
या पुढील सूत्र मी श्री दादांच्याकडे देतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सामुदायिक जप आपण घेऊ. दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छितदाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता shree स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. shree स्वामी समर्थ. हे अनुभव जसे सांगतात हे सगळे लोक किंवा तर त्याच्यामध्ये म्हणजे मला असं वाटतं की सर्व करता करता महाराजच आहेत आणि तुमची श्रद्धा आहे ती, जे काय उपाय सांगितले तुम्ही श्रद्धेने केलं तर त्याचं फळ मिळतं. आणि गणेशच्या बाबतीत मी बघितलेलं आहे, गणेश जेव्हा तो अपघात झाला काय झाला तेव्हापासूनची परिस्थिती आणि आत्ताची, जो आपण आत्ता जो जप केला ना, इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता, आता ते दुःख सगळं हरण झालेलं आणि कार्य महाराजांनी करून दिलेलं आहे. फक्त आपला संयम असतो, आपली ती परीक्षा असते. आणि महाराज मी नेहमी सांगतो आपल्याला ते बुडून देत नाहीत, आपल्या गळ्यापर्यंत इथपर्यंत पाणी आणतील नाकापर्यंत, पण ते आपल्या नाकात पाणी जाऊन देणार नाहीत, ते आपल्याला हाताने परत उचलून बाहेर घेतात. पण तोपर्यंत आपण तेवढं संयम ठेवला पाहिजे. जर का थोडंसं पाण्यात पडलो की आपण बुडालो हे मनामध्ये न आणता की जरी पडलोय तरी महाराज बाहेर काढणार आहेत. आणि हे आजारपण त्यांच्या घरच्या लोकांनी पण तेवढं संयम दाखवला, ते सहन केलं इतके वर्ष, म्हणून आज आपण हा सगळा जो परिवार आहे तो हे सगळे आता हे दिवस बघतात, ते काय काय परिस्थिती आली, काय काय संकट आली, पण शेवटपर्यंत स्वामींचं नाव की स्वामींची जी श्रद्धा आहे त्यांनी ती सोडली नाही, ती त्यांनी जपून ठेवलेली आहे. आजारपण असेल घरामध्ये 1-2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, शेवटी घरातली लोकं कंटाळतात, किती व्यक्तीत नको असं वाटायला लागतं. ते एक असंच घडलेलं आहे. एक महाराज असतानाची एक गोष्ट होती. एका गावामध्ये एक साधारण चांगली परिस्थिती म्हणता येईल अशा घरातला तो तरुण असतो, त्याच्याकडं एक नागस्वरम असं एक मोठं वाद्य सनई असते ना आपली मोठं, ते वाजवण्याची त्याच्याकडं कला असते. ते वाद्य वाजवताना मध्येच काही ताना पण घ्यायच्या, आलाप घ्यायच्या असं पण असतं त्याच्यामध्ये. आणि त्या वाद्याच्या ते जे वादन असतं की नागस्वरम हे जे वाद्य आहे त्या आधारे त्याच्या घरची परिस्थिती आणखीन चांगली होती, कारण त्याला इतक्या मोठमोठ्या ठिकाणाहून बोलवणं येत असतं त्या काळी. म्हणजे श्रीमंत लोकांच्या घरी काही कार्यक्रम असेल की ह्याला हमखास बोलवणं जायचं. ती अवस्था बघून आपल्याकडं कसं आहे, थोडंसं जरा वरती मनुष्य जायला लागला, जरा श्रीमंत व्हायला लागला की 10 लोकं त्याच्या पाठोपाठ त्याच्यावरती जळणारे असतात, की त्याच्याबरोबरचे जे लोकं असतील ज्यांना नागस्वरम वाजवता येते त्या लोकांचा जर का धंदा होत नसेल तर ती लोकं मनामध्ये काहीतरी असं वाईट विचाराने की बाबा हा एकट्याचा याला बोलवणं येतं, हा एकटाच आपल्या पुढं चालला आहे, आपण आहे तिथंच आहोत, आपल्याला बोलवणं येत नाही. पण कसं असतं, कला ही आहे, कलेला जर का वाहून घेतलेलं असेल तर आपोआप, आणि त्याच्यामध्ये गुणवत्ता असेल, क्वालिटी आपण म्हणतो, ती जर का असेल तर साहजिकच लोकं त्यालाच बोलवणार. बाकीच्या लोकांच्याकडं तसं नसेल किंवा लवकर पुढे जाण्याची घाई असेल, काही लोकं ठरवतात की आपण आज ह्याचा काहीतरी बंदोबस्त करायचा, त्याला एक दिवस संध्याकाळचं जेवायला वगैरे बोलवतात रात्री. बरं, तो बिचारा भोळा बाबडा, त्याचं फक्त स्वामींच्यावरती विश्वास, त्यांच्या घरी त्यांची जी कुलस्वामिनी असेल म्हणा की काय सप्तशृंगी मातेचा एक मोठा फोटो असतो, नेहमीप्रमाणे आपला नमस्कार वगैरे करून तो बाहेर पडतो. त्या दिवशी रात्री चांगला बेत, ती लोकं जी ठरवलेली असतात, चौघं पाच जण एकत्र आलेले असतात, चांगला बेत करतात, पण त्याच्या खाण्यामध्ये सेंदूर मिसळतात. सेंद्राबरोबर आणखीन एक थोडंसं विषारी पदार्थ आहे, तो विषारी पदार्थ तो त्याच्यामध्ये मिसळतात की जेणेकरून त्याचा आवाज बसला पाहिजे आणि त्याच्या छातीमध्ये ते नागस्वरम वाजवताना श्वास घ्यायला लागतो, तो श्वास त्याला घेता येणार नाही.
जेवण होतं सगळं, तो घरी येतो. एक 2-4 दिवसांनी एक कार्यक्रम असतो. थोडंसं घसा खवखवत आहे, घसा खवखवत आहे तर जाणवत असतं. कार्यक्रमाचं आमंत्रण आलेलं असतं. त्या कार्यक्रमामध्ये तो सगळं त्या वाद्यावर सगळं तयारी करून तो जातो. कार्यक्रम सुरू करणार म्हणजे जसं सनई वादन जसं असं सुरुवातीला तसं ह्याचं वादन सुरुवातीलाच असतं. वादन सुरू करणार तेवढ्यात त्याला जाणवतं की आपल्याला खोकला येतो, ठसका लागतोय. 5 मिनटं थांबतो, 5 मिनिटांनी परत प्रयत्न करू म्हणतो, परत काही होत नाही, परत तसा ठसका लागलेला असतो, परत खोकलायला लागतो आणि मग श्वास घ्यायला त्याला त्रास व्हायला लागतो. जो दुसरा जो पदार्थ असतो जो त्यांनी छातीमध्ये त्याला श्वास घेता येणार नाही तो तर कार्यरत होतो, श्वास घ्यायला त्याला त्रास व्हायला लागतो. तो काही केल्या तो वाजू शकत नाही, तिथे 1 मिनिटसुद्धा वाजू शकत नाही. ज्या लोकांनी हे केलेलं असतं ती लोकं तिथे बघायला आलेली असतात कशी याची फजिती झाली ते, आणि आपला मार्ग कसा आता मोकळा झालेला आहे ते बघायला येतात ती लोकं. त्यांना खूप आनंद होतो. जी लोकं खरी त्याच्या बाजूचे असतात किंवा जे खरे त्याचे प्रेमी असतात, ते नागस्वरम वादकाचे जे चाहते असतात, त्या लोकांना खूप वाईट वाटतं, असं का झालं म्हणतात. घरी येतो तो, पण तो घरी आल्यानंतर हळूहळू म्हणतो ना, एखाद्या व्यवसायाला कशी उतरती कळा लागते तसं उतरती कळा लागला त्याला सुरुवात होते. जो महिनाभर मनुष्य जो बाहेरच्या कार्यक्रमांमध्ये आहे, लोकांच्या संगतीमध्ये जो राहिलेला आहे, ज्याला भरपूर प्रसिद्धी मिळत आहे, सगळीकडं वाहवा होत आहे, अशा लोकांना कार्यक्रम येईनसे झाले, बंद झाले की घरामध्ये एकलकोंडेपणाने एका खोलीमध्ये बसून राहायला लागला, बोलती बंद झालेली आहे. आणि मग ती जी वेळ असते की घरच्या लोकांनी सांभाळून घ्यायला पाहिजे, तर तसं न होता घरची लोकं पण त्याचा तिरस्कार करतात. जे तसं गणेशच्या बाबतीत घडलं नाही, गणेशला या सगळ्या लोकांनी सांभाळून घेतलं इतकं वर्ष, त्याचा घरी तिरस्कार व्हायला लागल्यानंतर शेवटी त्याला जाणवलं की आपलं आता योग्य वेळ आहे, आपण घर सोडलं पाहिजे. महाराजांना तो म्हणत असतो की महाराज ही का वेळ माझ्यावर आणली, जो मी एवढी चांगली परिस्थिती मी बघितली, आज मी एकदम ह्या परिस्थितीमध्ये मी असा कोणालाच मी नकोसा झालेला आहे. एक दिवस रात्री काय करतो, ते नागस्वरम त्याची जी असते ते उचलतो, मृदुंग उचलतो, सगळं घेऊन कोणाच्या नकळत तो घरातनं बाहेर पडतो. मग घरच्या लोकांना काय तो नकोच असतो, तो गेला तर गेला. तो बाहेर पडतो फिरत फिरत फिरत. बघा महाराजांना कसं योग्य वेळेला त्याला फक्त हे शेवटी भोग असतात. नेमका तो नाशिकच्या दिशेने जातो. नाशिकच्या पुढंच वणीचं आहे, सप्तशृंगी जे गड आहे तो. त्याच्या मनात पण नसतं आपल्याला गडावर जायचं आहे की आपल्याला तिथे जावं लागेल, हे त्या मनामध्ये काही नाही, फक्त फिरत फिरत जातो.
एक महिनाभराने अशी परिस्थिती आहे की अंगावरचे कपडे पण राहत नाहीत, फाटलेले कपडे, दाढी वाढलेली. फक्त एवढंच की नागस्वरम बरोबर आहे, जे मिळेल गावातनं कुठं जी भिक्षा मिळेल, जे काय मिळेल त्यातनं तो खात पीत चाललेला आपला. आणि दमून अगदी थकून भागून तो असा नाशिकच्या पुढे म्हणजे वणीच्या मार्गावरती तो जातो. त्याच्या मनामध्ये एक येतं की आपलं घरी वणीचा तो फोटो आठवतो, देवीचा त्या फोटो आठवतो, आपण त्या मंदिरात कार्यक्रम केला एक दिवस, ते त्याला आठवतं. बघू जाऊन दर्शन तरी घेऊ म्हणतो. तिथे गडाच्या पायथ्याशी येतो तो, अगदी थकून दमून भागून ते तिथं बसतो. संध्याकाळची अशीच वेळ असते आणि थोडंसं असं ग्लानी, कारण खाल्लं काही नसतं. त्या ग्लानीमध्ये एकदम जवळ कोणीतरी चालत आलेलं आहे, खडावा घातल्याचा आवाज येतो. बरं, त्या काळी सगळीकडं आजूबाजूला जंगल होतं, आत्ता सगळीकडं वस्ती झालेली आहे, पण तो गड एकतर उंच आहे, त्याच्या पायथ्याशी पण जंगल होतं, गडावर पण जंगल असायचं. खडावांचा आवाज कुठून आला म्हणतो, ह्या म्हणजे जंगलामध्ये हा खडावांचा आवाज कुठून आला? नीट कान देऊन ऐकायला लागतो तो. 5 मिनिटांनी आवाज थांबतो, परत 5 मिनिटांनी म्हणतो भास झाला का काय. 5 मिनिटांनी खूप जवळ आवाज येतो आणि एकदम लख्ख प्रकाश पडल्यासारखं एकदम समोर महाराज त्याच्या उभे राहतात. पण त्याचा महाराजांचा वेश त्याला वेगळा असतो. प्रकाश कुठून आला ते त्याला कळत नाही, पण समोर कोणतरी आलं, हे दिव्य व्यक्तीच कोणतरी आलेली आहे. अगदी साधा वेश असतो महाराज, धोतर म्हणजे जो खेडेगावातल्या ज्या लोकांचा वेश असतो ते बंडी वगैरे घातलेली, अशी खांद्याला शबनम जी आपण म्हणतो तसे त्या पद्धतीची एक पिशवी अडकवलेली असते, धोपटी म्हणू आपण. त्याच्या नावाने ते त्याला हाक मारतात. आता समजा गणेश नाव असेल, काय झालं गणेशा म्हणतात, काय एवढं तू थकलायस, का दमलायस, काय झालं तुला? तर कसं बसं सांगतो, असं असं होतं. त्याला एक तर बोलता येत नसतं. कोणीतरी लोकांनी काय खायला घातलं तेव्हापासून माझा आवाज असं झाला, मला हे वाद्य मला वाजवायची खूप इच्छा, मला वाजवता येत नाही, त्याच्यामुळे माझा सगळा धंदा माझा बसला, उत्पन्न माझं बुडवलं, घरातले लोकं मी बाहेर पडलं तरी कोणी मला शोधायला आलं नाही, असा फिरत फिरत मी इथपर्यंत आलो आहे. आता बघू आईची इच्छा काय, आई म्हणते बघू. मग ते म्हणतात चल ना आईकडं, इथं का थांबला? तर तो म्हणतो माझ्यात त्राणच नाही, तेवढं उंच चढून जायचं आहे, ये माझ्या पाठोपाठ म्हणतात. तोपर्यंतही त्याच्या डोक्यात येत ना की महाराज असतील, हे आपल्याला नेतील, काही त्याच्या मनामध्ये पण काही नसतं. जाताना रस्त्यामध्ये काय होतं की त्याला असं वाटतं आपलं शरीर हलकं झालेलं आहे, चाललो आहे आपण, पण कोणतरी नेतं आहे आपल्याला, म्हणजे उचलून नेतं आहे. मध्ये एका ठिकाणी तो जो मनुष्य असतो तो थांबतो, त्याच्या हातात मोठी एक काठी असते, त्यांनी त्या एका झाडाकडं असं हे करतो, ह्या झाडाची जरा पानं तोडून घे म्हणतो.
ते झाड असतं नेमकं नागवेलीचं, म्हणजे आपण जे पान खातो ना, विडा करतो ना, त्याचं पान असतं, ते झाड असतं ते. 10-12 पानं तोडून घेतो तो. चल म्हणतो आता परत वरती गेले, जेव्हा जातात त्या मंदिरापाशी देवीच्या, दरवाजा बंद असतो त्या देवीचा, तो त्या काठीचा स्पर्श त्याला करतो, आपोआप दरवाजा उघडला जातो. हा जसं काय स्वप्न बघतोय त्याच्या मनामध्ये हे काय घडतंय म्हणतो, काय कळत नाही काय चाललेलं आहे ते. तो सांगतो, म्हणजे महाराज सांगतात बस आता इथं म्हणतात, आणि देवीकडे बघतात, तुझ्या भक्ताला आणलंय म्हणतात इथं, काय करायचं आता. त्या देवीचं जर का आपण वणीला गेला असाल, सप्तशृंगी देवी, ते रूप जर का कोणाला माहिती असेल की प्रत्यक्ष ती देवी तिथनं बाहेर येते, कारण महाराजच तिथे समोर आलेले म्हटल्यानंतर त्या तशीच्या तशी देवी त्या रूपातनं बाहेर येते आणि म्हणते की अरे तुम्हीच त्यांना, अहो तुम्हीच त्याला इथं आणलं, आता मी काय त्याला करणार. तरी पण म्हणजे दोघं गारातल्या गारात असं, ह्याला काय कळत नाही काय चाललंय म्हणतो. हा एखादा सिनेमा कसा आपण बघतो तसं सगळं दिसतंय, संपूर्ण तो मंदिर दिव्यांच्या प्रकाशाने उजाळून निघालेला, रात्र तर आहे, हा आला कुठून प्रकाश? दिवे म्हणत एकच समय फक्त लावलेली आहे. आता महाराज म्हणतात की तुझा भक्त आहे, त्याला ते नागस्वरम त्याला वाजवता येत नाही आहे आणि त्याची अशी इच्छा आहे की तुझ्यासमोर ते वाजवून दाखवायचं आहे. पण ती म्हणते बघ मी काय करू आता, तुम्ही आणले, तुम्हीच त्याला तसं जे काय आहात तुम्हाला पण माहिती आहे प्रभू. आता म्हणतो देवी त्यांना प्रभू म्हणते, काय त्याला कळत नाही काय चाललंय. तर तो मनुष्य असतो तो खाली बसतो, ती जी धोपटी असते ती खाली ठेवतो, तो त्या देवीला सांगतो थांब जरा आता. त्याच्यातनं छोटासा खलबत्ता काढतो आणि ती त्या ह्याला सांगतो त्या गणेशला की ती पानं आण बाबा इकडं. ती पानं आणली जातात, खलबत्त्यात तो मनुष्य कुटायला लागतो. ती त्याच्याकडे एक एक त्या पोतळीतनं आपण एखादा जादूगर कसं काय काय वस्तू काढतो, जे काही विडायला साहित्य लागतं सगळं साहित्य एक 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 करत काढतो तो बाहेर. विडा कुठून तयार होतो आणि तो सांगतो गणेश आता हा विडा दे आईला. तो गणेश तो विडा देतो, देवी ती खाती. हे सगळी लीला चाललेली असतं ना, याला फक्त कसं आपण बाहेर काढायचं आहे, म्हणजे एखादा मनापासून जर का भक्ती करत असेल याला कसं आपण पूर्वीचे दिवस याला दाखवायचे. विडा खात असताना तो सांगतो बाबा हां गणेशा ते वाजव तुझा तसं सुरू कर. आता त्याला कळत नाही, मी यांना सांगितलंय मला वाजवता येत नाही, मला बोलता येत नाही, मला श्वास घेता येत नाही आहे, आणि हा बाबा काय सांगतो मला वाजवायला. तरी पण हात आपोआप त्या नागस्वरमकडे जातात. नागस्वरम आतमध्ये तोंड जसं सनई आपण धरतो तशी धरली जाते, श्वास घेतला जातो आणि मग सुरू होतो. आणि अक्षरशः जो पूर्वीच्या आवाजात वाजवत होता त्या आवाजात तो एक तासभर ते नागस्वरम ते वाजवत होतो. ही कृपा फक्त आणि फक्त महाराजांनी त्याच्या त्याला कंठाकडे नजर लावलेली असते. त्या कंठातनं म्हणजे ते हवा जी फुंकतो आपण त्या वाद्यामध्ये कुठेही त्याला त्रास होत नाही.
आणि ते सगळं झाल्यानंतर परत महाराज सांगतात की आता आई तू तुझ्या जागेवरती गेलीस तरी चालेल म्हणून. आणि मग त्याला आशीर्वाद देतात की जे झालं ते विसरून जा, आजपासून तुला ही शक्ती दिलेली आहे, तू जसा पूर्वी होता तसंच सगळं मान सन्मान तुला मिळेल. तो म्हणजे त्याला तो स्वतःचं जे अश्रू असतात तो थांबवू शकत नाही. त्या बाबाच्या जाऊन तो पायावरती शेवटी डोकं टेकतो. महाराज जे त्याला मनसोक्त रडून देतात, उठवतात त्याला हाताला धरून. म्हणजे किती स्वामी दयाळू आहेत. जो मनुष्य फक्त नामावरती आपली हे करतो, सेवा करत असतो, त्याला एकदा ठरवलं ना त्यांनी की कुठल्या परिस्थितीतनं बाहेर काढायचं, ते काय करतील आपल्याला काही माहिती नाही. आपण साधेसुधे भक्त आहोत, आपल्याला माहिती नाही, फक्त परीक्षा असते त्यांची, ती टाकलेलं असतं संकटात, बाहेर काढायची वेळ आली की बरोबर ते बाहेर काढतात. तो म्हणतो कोण पण तुम्ही कोण हाताचा हे तरी मला सांगा. आणि मग एक क्षणभर त्याला त्या दिव्य रूपात त्याला दर्शन देतात, आशीर्वाद देतात आणि अक्षरशः तिथनं अदृश्य होतात ते. पण ही आठवण घेऊन तो मनुष्य म्हणजे तो गणेश पुढचं जे त्याचं आयुष्य असेल ते त्यांनी किती सुखात मग काढलं असेल की प्रत्यक्ष महाराजांनी सप्तशृंगी गडावरती नेऊन देवीचं दर्शन घडवून आपल्याकडनं ती सेवा करून घेतली तांबुलाची, आणि आपल्याला परत गेलेला गळा परत दिला, श्वास परत दिला. फक्त विश्वास ठेवला पाहिजे. आणि गणेशचं असंच झालं, ह्या सगळ्या लोकांनी विश्वास ठेवला. जवळपास 4 वर्ष म्हणलं ते चालेल ना, 4 वर्ष जो कुठे जागेवरचा मनुष्य हलत नव्हता तो आज आपल्या इथे मंदिरापर्यंत. ही फक्त स्वामींचीच लीला आहे. आपण आत्ता इथे थांबवून स्वामींचा जोरात जय जयकार करू आणि मग पुढचा आपला जो कार्यक्रम आहे पालखीचा तो इथे सुरू होईल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.